मित्रांनो, आजकाल हिप जॉईंट खराब होण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. एस्पेशली करोनामुळे हिप जॉईंट्स खूप जणांचे खराब झालेत. आणि खराब होतात म्हणजे काय होतं, तर खुब्याचा रक्तपुरवठा, जांघेचा जो खुबा आहे त्याला हिप जॉईंट म्हणतात, त्याचा रक्तपुरवठा बंद पडतो, त्याला AVN असं म्हणतात. त्याच्या स्टेजेस असतात, first stage, second stage, third stage वगैरे वगैरे वगैरे. आणि मग कधी कधी काय होतं, खुबा बदलण्याची वेळ येते. मग लोक आम्हाला विचारतात, खुबा बदलायचा असेल तर आतमध्ये तुम्ही जे पार्ट्स टाकणार आहे त्याच्यात कोणकोणते प्रकार आहे, काय काय प्रकार आहे, ते आम्हाला समजून सांगा. तर आज मी ते तुम्हाला समजून सांगणार आहे. पण तत्पूर्वी खुबा फक्त करोनानेच खराब होतो असं नाही, तर काही वेळेस काही कारण नसताना ऑटोमॅटिकसुद्धा तो खराब होतो. त्याला म्हणतात इडिओपॅथिक. इडिओपॅथिक म्हणजे काही कारण माहीत नसताना खुबा खराब होणं. दुसरी गोष्ट म्हणजे अति दारू पिणे, त्याच्यावर नॉनव्हेज असेल, त्याच्यानंतर स्टेरॉइड्सचा खूप वापर, Keshan's disease, Gaucher's disease, sickle cell anaemia, असे बरेच आजार आहेत की ज्याच्यामुळे खुब्याचा रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. खुब्याच्या मानेचं फ्रॅक्चर म्हणजे फ्रॅक्चर नेक फिमर, ह्यात देखील खुब्याचा रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. आणि तो एकदा बंद झाला की तुम्हाला त्रास चालू होतो. गोळ्या औषधं देऊन बघितले जातात, त्याच्यात काही जणांना काही काळ फायदा होऊ शकतो आणि ज्यांना फायदा होत नाही ते कधी कधी खूप जर खुबा खराब असेल तर खुबा बदलण्याची वेळ येते. आता हा तुम्ही बघाल तर हा नॉर्मल खुबा आहे. ह्याच्यामध्ये हे एकदम गुळगुळीत असं बोन आहे किंवा खुब्याचं डोकं म्हणूया आपण, आणि हे ह्या सॉकेटमध्ये एकदम छान फिरतं आहे. त्याच्यामुळे आपण मस्तपैकी चालू शकतो, फिरू शकतो, फुटबॉल खेळू शकतो, काही करू शकतो. परंतु नंतर कसं होतं की जसा जसा तुमचा खुबा खरबडीत व्हायला लागतो, आता बघा याच्यात हा खरबडीत झाला आहे आणि ह्या सॉकेटमध्ये तो खरडायला लागतो आणि अतिप्रचंड वेदना व्हायला लागतात. ओके, याचा प्रकार बघा, आणि हे संपूर्ण खरडून निघालं आहे आणि मग तुम्हाला मांडी घालता येत नाही, गाडीवर टांग टाकता येत नाही आणि मग अशा वेळेस तुम्हाला रिप्लेसमेंटची गरज लागते. आता रिप्लेसमेंटमध्ये काय करता, तर तुम्ही जर बघाल तर पहिल्यांदा आतमध्ये एक ना याच्यामध्ये सॉकेटमध्ये एक मेटलची कॅप टाकता आणि त्याच्यामध्ये प्लॅस्टिक किंवा सिरॅमिक असं काहीतरी बसवलं जातं. ते बसवलं गेल्यानंतर जे हाड असतं त्याच्यामध्ये हात दांडा आतमध्ये टाकला जातो आणि त्याच्यावर हे हेड बसवलं जातं आणि नंतर ह्या दोन्ही गोष्टी ह्या एकत्र अशा अडकवल्या जातात आणि त्याच्यानंतर हा खुबा तुमच्या खुब्याचं काम करतो आणि तुमच्या वेदना जवळपास 100% पुढच्या 20, 25, 30 वर्षाकरता जाऊ शकता. आता याच्यामध्ये जर तुम्ही हे हेड जर स्टीलचं बसवलं किंवा कोबाल्ट क्रोमियमचं बसवलं तर त्याला म्हणता मेटल हेड, आणि आतमध्ये जर पांढऱ्या रंगाचं प्लास्टिक टाकलं तर मेटल ऑन पॉली असं त्या खुब्याला म्हणतात. जर तुम्ही समजा हे हेड सिरॅमिकचं बसवलं तर सिरॅमिक, आणि इथं जर समजा पांढऱ्या रंगाचं प्लास्टिक असेल तर सिरॅमिक ऑन पॉली. जर तुम्ही हेड ऑक्झिनियमचं बसवलं आणि इथं जर प्लास्टिक असेल तर त्याला म्हणता ऑक्झिनियम ऑन पॉली.
आता त्याच्याशिवाय जर समजा तुम्ही हे सिरॅमिकचंच लायनर बसवलं आतमध्ये, तर त्याला म्हणतात सिरॅमिक ऑन सिरॅमिक. आता काही केसेसमध्ये काय करतात, तर हा खुबा जो आहे, हा दांडा जो आहे तो डायरेक्ट आतमध्ये गेला आणि त्याच्यामध्ये हाड तयार होतं, तर याला अनसिमेंटेड म्हणतात. काही ठिकाणी हे दांडे गुळगुळीत असतात आणि हे सिमेंटने चिकटवायला लागतात, त्याला म्हणतात सिमेंटेड. ओके. आणि हा जर समजा प्लॅस्टिक डायरेक्ट तुम्ही सिमेंटने ह्या सॉकेटमध्ये चिकटवलं, मागची ही मेटल कॅप टाकली नाही, तर त्याला म्हणतात सिमेंटेड खुबा. परंतु अनसिमेंटेड खुबे हे जास्त दिवस टिकतात सिमेंटेडपेक्षा, कारण सिमेंट काही वर्षांनी कदाचित हाडाला सोडू शकतं. आजकाल अनसिमेंटेड खुबे वापरण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. आजकाल सगळ्यात कॉमन म्हणजे हा सिरॅमिकचा खुबा, इथे प्लॅस्टिक असतं पांढऱ्या रंगाचं, तर त्याच्यावर वापरल्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे, त्याला म्हणतात सिरॅमिक ऑन पॉली. तर असे वेगवेगळे खुब्याचे प्रकार असतात. ऑपरेशन केल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी चालायला लागतात, वेदना जवळपास 100% निघून जातात आणि कित्येक पेशंट 8-8 किलोमीटर चालतात, अगदी 500-500 800-800 पायऱ्या चढतात, 300-300 किलोमीटर गाड्या चालवतात. त्याच्यामुळे आता ते ऑपरेशन तसं सोपं झालेलं आहे. ओके, पण MRI काढून तुमचं डायग्नोसिस कन्फर्म करणं आवश्यक असतं. चलो, thank you.